फिरवा.
6-7चा केले का कंबाईन बक्षीस?
मित्रांनो, आजच्या मैदानातली एक नंबरची मानकरी जोडी आनंद आप्पा पैलवानाची आपला जोडी घरची घरचा साज आज झालेला आहे एक नंबर.
चिठ्ठी घातली का त्या दोघात चालीला? हा, 6-7चे बैलगाडी मालक इकडे आलेली आहो. आपल्याला या ठिकाणी चषकसाठी चिठ्ठी टाकली जाते.
तर विशाल ड्रायव्हर त्या गाडीवर ड्रायव्हर काय सांगचाल, आज आप्पांच्या गाडीवर आहे तुम्ही बसला आणि घरचा साज आज एक नंबर झाला.
6-7 वाले इकडे आलेली या.
गाडी चांगलीच पाहिली. शिमीला गाडी 6 नंबर फाटे नव्हती, वासरू बाहेरनं पाहिलं.
हम्म
पहिलाच अड्डा वासराचा आज.
हम्म हम्म
शिमीला चांगली गाडी पाहिली, फायनलला पण मध्ये होती गाडी आणि चांगलीच पाहिली गाडी, एक नंबर केला.
हम्म हम्म आज कसं नियोजन झालं?
दादा डुबल इकडे या, चिठ्ठी टाकली जाते
काय नियोजन काय, आप्पा म्हणले घरचीच गाडी पळवायची.
हा, कारण आज ही मोठं बुलेटच मानकरी होणार होता आज इथं एक नंबरचा.
चषकसाठी. रक्कम दोघात कंबाईन केलंय. रवी फडके
आप्पा म्हणले घरचीच गाडी पळवायची, काय होईल ते होईल आपल्या गाडीचं.
हा आणि
एक मालक आला आधी.
शिमीला कडल आले, आप्पा म्हणले बैल बाहेर घालूया. नाही म्हणलं बैल नको, बैल आत नसतं गाडी वासरू बाहेरनं पळवूया पब्लिक.
हा हा
वासरू बाहेरनं पळवलं, शिमी पास केला गाडीने.
वासराचा आता हे किती मैदान आहे?
हे दुसरंच मैदान आता घेतलेलं.
मग एवढं कसं काय त्याच्यावर जजमेंट कसं गावलं तुम्हाला?
त्या दिवशी उमरजला आपण शिमीला कडन होतं, त्या अंधारात गाडी काही सुटली नाही, त्यामुळे जरा फाल शिमीला मार खाल्ला.
हम्म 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 वासरू पुढे नाव करणार हे आपण, कारण दुसऱ्या मैदानात बुलेटचा मानकरी झाला आहे ना.
आणि आजचंही दुसरंच मैदान एक नंबर केला आज. 100%. हो, आणि चांगल्या गाड्या आहेत आज. हो.
तर काय सांगचाल तुम्ही आज गुलाबात सगळी?
आज आमची घरची गाडी चांगली पळाली.
हा
वासरू आणि सरजी आमची घरची गाडी आज चांगली पळाली.
हम्म आता ही आपला सर्जा सर्जा मागच्या पण मैदानात तिथं एक नंबरचा मानकरी झाला, त्या पण मैदानात एक नंबरचा मानकरी झाला. काय सांगचाल हो? कारण आता या वर्षी ना त्यानं कायम तुम्हाला सारखं गुलाला ज्यावेळेस बाहेर काढता गुलाला ठेवतो, काय सांगचाल?
गुलाला गाडी चांगली राहिली. सर्जा आमचा तर चांगला पळतोय.
हा
हा, 7 नंबरचं बक्षीस द्यायला पुढे या.
गाडी आमची चांगली पळते. आता घरची गाडी आमची पळायला लागली.
हा
घरची गाडी आज चांगली पळाली.
7 नंबरच्या ठिकाणी चषकाचे मानकरी
हा
सीमेला गाडी 6 नंबर बाहेर लागली, वासरू बाहेर आमचं चांगलं पळालं,
संग्राम उदय सेवाडे रोगीवाडे आपण या ठिकाणी
हा
त्यामुळे आमची घरची गाडी चांगली पळायला लागली.
पडेला स्टेज करायचं आहे. या संग्राम उदय सेवाडे रोगीवाडी 7 नंबरचं बक्षीस द्या पहिल्यांदा.
पहिल्यांदा घरी यांचा पेरा वगैरे काढलेला का?
नाही असं काही आता चालूच आहेत मैदान, त्यामुळे काही एवढं
हा, पोरं सरकार तुकाराम बघा.
हा
संग्राम उदय सेवाडे रोगीवाडीकर 7 नंबरचं बक्षीस.
एवढं काही प्रॅक्टिस पण आता मैदानावर गाडी
तरी आपल्या सर्जानं आतापर्यंत किती पारितोषिक घेतली मोठी मोठी?
भरपूर घेतली तशी सर.
तरी कुठली ठळक ठळक मैदान सांगा.
आता परवा आपलं ते
गेल्या वर्षी बाबांच्या बड्डे
हा, 7 नंबरचं बक्षीस दिलं जात आहे.
अतुल बड्डेचं मैदान सुद्धा ह्या मैदानावर गाडी चांगली पळाली.
संग्राम उदय सेवाडे रोगीवाडीकरांना आपण पडेला स्टेजवरती यायचं आहे.
हा
जगजीतदादांनी घेतलेल्या मैदानावर गाडी चांगली पळायला लागली.
मग दिलं की सांगा मला, मी पुढलं पुकारतो.
काय सांगचाल, आज एक नंबर झाला.
त्यानंतर पुढल्या या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षिसाचे मानकरी 7 क्रमांक 2 वरले आणि तुझ्यावर प्रसन्न रणजित निंबाळकर
लय दिवसानं आमचं घरचंच नियोजन करायचं नियोजन होतं की पहिला नंबर करायचा घरच्या गाडीनं, असं स्वप्न होतं आणि ते आज आमचं साकार झालेलं आहे.
आपण लगेच
हा
ते आम्हाला आज आनंद खूप आहे त्या गोष्टीचा.
मागायचं आहे.
हा मग आज कोण कोण होतं सुट्टी मेकर वगैरे कोण कोण?
सुट्टी मेकर आमचा कायमचा जो बापू पाटील किल्ले मच्छिंद्रगड आहे, परत आमचं महेश पाटील आहे चुपण्याचे, अजून लिंगाण
हम्म
झाले का?
असे बरेच असतात आमचे सहकारी मित्र आहेत.
हम्म हम्म
ड्रायव्हर बबलू चाचा असते, विशाल ड्रायव्हर असते, प्रशांत ड्रायव्हर असते, यांचं सहकार्य आम्हाला लाभतं आणि मोठी पाठबळ आहे, आमची टीम चांगली आहे.
दुसऱ्या उत्तेजनाचं बक्षीस सुचवण्यासाठी पुढे यायचं आहे दादा डुबल शिरवडेकर.
मग हे वासरू आपण कुठून घेतलेलं?
वासरू आम्ही एक 15 दिवस झालं माळशिरस वरून आणलेला आहे.
हम्म हम्म
अतिशय सुंदर आहे आणि चांगलं कडन पब्लिकला ठाम आहे.
हम्म
सकाळी गट 1 नंबरवरनं कडन काढला, सेमी आज 6
हम्म
पहिल्यांदा 7 नंबरचं द्या.
नंबरवरनं कडन काढला, बाहेरनं उजवीनं वासरू पळालं, पब्लिकला चांगल्या सेमीला आतनं चांगल्या चांगल्या गाड्या होत्या आणि चांगल्या चांगल्या गाड्यासनी आज मात केलं त्याने.
हम्म हा माझा आज एवढं मोठं मैदान आज आपल्या दुसऱ्याच मैदानात रिस्क घेतली, कसं काय जजमेंट गावलेलं का तुम्हाला?
हा,
काय आलं, दुसऱ्यासनी पहिरं मागायचं म्हणजे वासराचा अजून अंदाज आला नव्हता आम्हाला. आणि मग वासरू उजेडात आल्याशिवाय पैरे येत नाही ते. म्हणलं घरचाच घालायचा बैल आणि उजेडात आणायचा आणि आमची आज चांगलीच गाडी घरची पळाली, उजेडात आली. आणि आज आमचे दुसरीकडे बैल दोन मैदानात ती पण गुलालात राहिली, चिखल गोटणला राहिलेत आणि 3 नंबरला आज 3 मैदान आज आमची गाडी गुलालात राहिली.
आज म्हणजे रेकॉर्ड झाले.
आज रेकॉर्ड केलं.
कारण घरचे 3 मैदानात बैल राहिले गुलालात.
आणि कसं आहे, अतुल बाबांच्या मैदानात आमची गाडी गुलालात कायम एक नंबर करते. गेल्या वर्षी शिरंब्यात एक नंबर सर्जनच केलेला, डिलक्स गाडीचे मानकरी झालेली आणि आजही बस सर्जा आणि राजा घरची गाडी एक नंबर बुलेटचं मानकरी झाली.
काय सांगचाल, आज बुलेटचं मानकरी वासरू दुसरंच मैदान आहे.
म्हणजे आम्ही ऍक्च्युली गेलतो दुसरं वासरू आणून, पण ही वासरू बघितल्यावर मला वाटलं की त्या वासरापेक्षा हे वासरू चांगलं आहे, म्हणून ही वासरू आम्ही घेतलं त्यांच्या.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. इथनं पुढे असाच गुलाल करतील, नाव करतील महाराष्ट्रात.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.